नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमधून बालाजी तिरुपती आंध्र प्रदेशमधील सर्वात सुंदर पर्यटन स्थळबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, असे मानले जाते की या कलियुगात भगवान विष्णूने आपल्या भक्तांना मोक्षप्राप्तीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी या मंदिराला स्वतः प्रकट केले. असे म्हटले जाते, भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती इतकी अद्वितीय आणि शक्तिशाली आहे. मोहक मूर्तीमध्ये अनेक चमत्कारिक वैशिष्ट्य आणि आश्चर्यकारक असल्यामुळे याला खूपच महत्त्व प्राप्त झाले आहे. मित्रांनो, आंध्र प्रदेशमधील जितूर असलेले हे मंदिर भारतातील मुख्य तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. दररोज सुमारे 75,000 भाविक या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात, तर यामधील 15,000 लोक केस दान करतात. या मंदिरातील टोटल नेटवर्क 2.5 लाख कोटी एवढं आहे. दरवर्षी 1000 कोटीपेक्षा जास्त देणगी येत असते, म्हणून जगातले श्रीमंत मंदिराच्या बाबतीत हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि हे मंदिर तेवढेच रहस्यमय सुद्धा आहे. असे म्हटले जाते की आपण या मूर्तीला कान देऊन ऐकले असता समुद्राच्या लाटाचा आवाज ऐकू येतो. येथील वातावरण थंड असून या मूर्तीला खूपच घाम येतो, म्हणून पुजारी या मूर्तीला सतत हवा घालताना पाहायला मिळतात. आणि येथे एक दिवा आहे, याला कधीच तेल घालत नाही तरीसुद्धा हा दिवा जळतच असतो. तेथे जाण्यासाठी सर्वात जवळील मार्ग श्रीनिवास मंगापूर मार्गे जाता येते. तो मंदिरापासून 5 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या मार्गामध्ये तिरुपती शहराच्या मध्यभागी बस किंवा टॅक्सीने मंदिराकडे जाता येते. विमानाने तिरुपतीला जाण्यासाठी सर्वात जवळचे आंतरराष्ट्रीय विमानतळ चेन्नई आहे. चेन्नईहून तिरुपतीला जाण्यासाठी सुमारे 3 ते 4 तास लागतात. तर मित्रांनो, तुम्ही कधी बालाजीला गेला आहात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.